100% मराठा समाजाला ओबीसी करून टाकायचं, 100%. हे शोधायचं काही गरज नाही, ते पण तुम्हाला सांगतो.
9 टक्क्यात 100% कसं होईल तुमच्या फॉर्म्युल्यानुसार?
आता नाही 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 तो नाही तो नाही तो नाही नाही मराठा
तुमचा फॉर्म्युला 9 टक्क्याचा, 9 टक्क्यात 100% मराठा कसा होईल?
ते राजकीय आहे, 9% राजकीय.
समाजाला ते राजकीय आहे. मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो. ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही, ते कॉन्फिडेन्शियल आहे. ते नंतर आपण मंत्रिमंडळामध्ये ठेवू आपण ते कसं करायचं ते. पण ते 100% होऊ शकते आणि ते चांगलं उलट. याच्यात काय काही राहतील काही राहत आणि कारण त्याचं काय कारण काय आहे की मराठा कुणबी वेगळे नाहीतच, ते तत्सम आहेत, एकच आहेत, त्यामुळे ते आपल्याला करता येईल.
हां,
दुसरं काय आहे की ओबीसीचं सब कॅटेगरेशन झालं, नंतर SBC आपण आणले. वसंतराव नाईक विकास महामंडळाला निधी मिळत नाही आम्हाला, 7 वर्ष झाले, त्याचं पण मागणी आम्ही करतो. जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे बढतीमध्ये आरक्षण ओबीसीला सुद्धा मिळावं, म्हणजे बढती रिझर्वेशन इन प्रमोशन, बढतीमध्ये आरक्षण देतो SC STला, ते ओबीसीला का मिळू नये, त्यांनाही मिळालं पाहिजे. नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना 50% स्कॉलरशिप मिळते. आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या तर आपण दोघंही ओबीसी आहोत, मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना.
पण तुम्ही होऊन द्या ना आम्हाला.
कसं होऊ देत नाही, कोण होऊ देत नाही, तुम्ही माझ्यासोबत राहा, कसं होऊ देत नाही बघू ना, का होऊ देत नाही, का होऊ देत नाही. ओबीसी ते घेऊनच आलो नाही,
नाही, आता आम्ही होणारच आहेत, त्यात अडचण नाही. तुम्ही नाही होऊ दिलं तरी आता आम्ही होणारच आहेत.
ते जोपान झालंच
फॉर्म्युला घेऊनच आलोय मी, तुम्ही फक्त हो म्हणा. भटके अंतर परिवर्तन एक नियम आहे, तो एक काढायचा आहे आपल्याला. स्वतंत्र ग्रामपंचायती ज्या आमच्या तांड्याच्या लोकसंख्या 300 लोकसंख्या असली तर त्यांना वेगळं तांडे हे महसूल दर्जा आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे. ज्या सवलती, हे महत्वाचं आता, ज्या सवलती ओबीसी प्रवर्गाला दिल्या जातात त्या सर्व सवलती मराठ्यांना दिल्या जाव्या आणि ज्या सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसीना द्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देतो, म्हणजे शिक्षणामध्ये हॉस्टेल,
फी मध्ये.
स्कॉलरशिप ह्या ओबीसीला ज्या मिळतात त्या सगळ्या मराठ्यांना मिळायला पाहिजे आणि ज्या मराठ्यांना मिळतात ते ओबीसीला मिळायला पाहिजे. नंतर न्यायमूर्ती रोहिणी आयोग, आता देशभर हा एकच अशी गोष्ट आहे न्यायमूर्ती रोहिणी आयोग की या देशामधले जेवढ्या आरक्षणाचे प्रश्न आहेत ते सगळं मिटू शकतात, असं हे रोहिणी आयोगाचं तत्व आहे जे आपण सब कॅटेगरी सांगतो. ते त्याच्यासाठी या सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही मागणी आपली. नंतर आता समजा आपल्याला आरक्षण तर मिळेल, पण हे ठेकेदारी पद्धती जे चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि शासनामध्ये पूर्णतः भरती झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आपण आता सोबतच लढणार आहोत. आणि विद्यापीठ महाविद्यालयामध्ये 10,000 पदं खाली आहेत. तुम्ही आरक्षण मिळून तर द्याल, पण हे पदभरती होत नाही ना, त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाजाने एकत्र आपल्याला लढा द्यावा लागेल.
एकदा आरक्षण मिळालं लढू ना. आधीच हे कुठं लढत बसता, आधी आमचं धोरण टेका ना, तर आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना.
लढू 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 नक्की 100% आरक्षण मिळणार आहे.
तुम्ही आधीच कामाला लागावं लागले आम्हाला, आमचं आणखीन इकडं धोरण टेका ना. तुम्ही भले गाबाळ घेऊन आले लय मोठं, ते आता इतकं वाचून दाखवल्यावर आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना, आमचा समोरचा विषय क्लिअर आहे.
तर नाही या दोनच मुद्दे राहिले. मिळते तुम्हाला आरक्षण, काळजी करू नका. हा
अरे हो, हे तो होत राहील.
हे झालं नाही
हा, हे बाकीचं हे कुठाण्यासाठी लढत बसावं.
आधी मेन आरक्षण.
आता देतो मेन सोडून आणि बसतो हे चापडीत
हा,
या हा
आम्ही.
फक्त आरक्षणाचं मग पुढचं आपोआप होईल.
हो, मेन आमच्या लेकरांचं मरण दादा इथं आहे सध्या, हे महत्वाचं. याच्यासाठी तुमच्यासारख्या सगळ्या गोरगरीब बांधवांनी उठलं पाहिजे. आम्ही उठतोच ना, उठलोच म्हणलोय, तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहेच.
हा
आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा, तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला, एक इंच मागं नाही राहणार.
बर हे असं केलं
पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यात सहभाग गरजेचा आहे.
बरोबर, इश्यू डायव्हर्ट होता कामा नये.
हे हे
हा.
हे 100% होऊ शकतं, फक्त याच्यावर नजर टाकाय.
पुस्तक.
पुस्तक पडलं, पुस्तक.
एक.